nashik रोड परिसरातील जेल रोड मॉडेल कॉलनी येथे एका चारचाकी वाहनाने ट्रॅक्टरला पाठीमागून धडक दिल्याने चारचाकीचे बरेच नुकसान झाल्याची घटना दिनांक 28 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता घडली आहे. या घटनेत सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु चारचाकी चालकाने ट्रॅक्टरला दिलेली धडकेमुळे चारचाकीतील एअरबॅग सुद्धा बाहेर आली. या एअरबॅगमुळे चारचाकीतील दोघे जण किरकोळ जखमी झाले आहेत. ट्रॅक्टर चालकांनी तिथून काढता पाय घेऊन फरार झाले आहे. याबाबत चारचाकी चालकांनी अधिक माहिती दिली आहे. अपघातामुळे काही वेळ रहदारीला अडचण निर्माण झाली होती.
अपघात झाला, ट्रॅक्टरवाला रॉंग साईडने आला. आमची गाडी एकदम प्रॉपर लेवलला आहे, तुम्ही चेक करून घ्या. ट्रॅक्टरला आमच्याशी समझोता करायचा प्रयत्न करून पळून गेला आता. आमची गाडी शिर्डीची आहे, मी मंचरचा आहे, प्रसाद डोळस माझं नाव आहे. गोविंद कोते गाडीचे ओनर आहेत. एवढ्या बेकार गाडीला डॅमेज केले, तो आता निघून गेला. आता आम्ही कोणाशी बोलायचं, काय करायचं?
तुम्ही कंप्लेंट केली का nashik रोड पोलीस?
कंप्लेंट केली नाही मी. आता कंप्लेंट करणार. आता ट्रेन येते, ट्रेन आल्यानंतर मी आता कंप्लेंट करणार आहे.
Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, nashik रोड.